नमस्कार मित्रांनो, आपण आजपर्यंत बघितलं होतं की कांद्यावरून राजकारण तापतं, कांदा भल्या भल्या राजकारण्यांना रडवतो. हे आपण 2014च्या लोकसभा निवडणुकांमध्ये बघितलंच. दिग्गज दिग्गज नेते मंडळींना पराभवाचा सामना करावा लागला, तो फक्त आणि फक्त कांद्यामुळे. कांदा अख्ख्या देशाचं राजकारण फिरवतो, पण दुधाचं राजकारण लयच डेंजर आहे. महाराष्ट्रामध्ये एक असा जिल्हा आहे ज्याचं संपूर्ण राजकारण हे फक्त आणि फक्त दुधाभोवती फिरतं. कोणी आमदार हो, खासदार हो किंवा मंत्री हो, पण दुधाशिवाय त्याचं सगळं राजकारण अपूर्णच. मी बोलतोय kolhapurबद्दल, kolhapurच्या गोकुळ दुधाबद्दल. kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघ लिमिटेड, ज्याची महाराष्ट्रामध्ये गोकुळ दूध म्हणून ओळख आहे. kolhapur जिल्ह्याचं संपूर्ण राजकारण या गोकुळ दुधाभोवतीच फिरतं. पण आज आपण या गोकुळ दुधाबद्दल का बोलतोय, तर महाराष्ट्रामध्ये चर्चा गोकुळचीच चालली आहे. थेट मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी गोकुळच्या राजकारणात एंट्री केली. आपणही संपूर्ण राजकारण समजून घेणारच आहोत, पण त्याआधी आपल्याला गोकुळचा इतिहास बघावा लागेल. त्यामुळे सुरुवात करूया सुरुवातीपासून. मित्रांनो, ही गोष्ट आहे संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतरची. पूर्वी महाराष्ट्र हा दुधासाठी गुजरातवरती अवलंबून होता. मुंबईला गुजरातच्या अमूल दूध समूहाकडून दूध पुरवलं जायचं. अमूल हा गुजरातचा सगळ्यात मोठा दुधाचा ब्रँड आहे, ज्याचं नाव देशभर ओळखलं जातं. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीआधी मुंबईवरती अमूलची पकड होती. अमूल सोडून दुसरा कोणतंच दूध मुंबईमध्ये सहसा विकलं जात नव्हतं. मोरारजी देसाईंनी त्यांच्या कार्यकाळात महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसाय रुजू दिलाच नाही, कारण त्यांना माहीत होतं की जर महाराष्ट्रामध्ये दुधाचा ब्रँड तयार झाला तर याचा जोरदार फटका अमूल दूध संघाला बसेल. मोरारजी देसाई हे कट्टर गुजरात धार्जिणे होते. पण जेव्हा यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी महाराष्ट्रामध्ये दुग्ध व्यवसाय रुजवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आणि हा तोच काळ होता जेव्हा साखर कारखान्यांना उभारी मिळत होती. प्रत्येक जिल्ह्यात साखर कारखाने आकार घेत होते, कारण महाराष्ट्र सगळ्यात जास्त ऊसाची शेती करायचा. पण याला जोड म्हणून महाराष्ट्राने दुग्ध व्यवसायाकडे बघितलं. शेतकऱ्यांना गरिबीतून वर काढायचं म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी राज्याच्या ग्रामीण भागातून मुंबईला दूध पुरवठा करण्याचा निर्धार केला आणि तशी पावलं सुद्धा त्यांनी उचलली. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर म्हणजेच 1963 मध्ये यशवंतराव चव्हाण यांनी स्वतः पुढाकार घेऊन शासकीय दुग्धालयाची उभारणी केली. सहकार क्षेत्रातले कार्यकर्ते NT Sarnaik यांनी या संघाची स्थापना केली. याचं नाव करवीर तालुका संघ असं ठेवण्यात आलं. पुढे याच करवीर तालुका संघाचं जिल्हा मिल्क फेडरेशनमध्ये रूपांतर झालं आणि इथेच जन्म झाला गोकुळचा. NT Sarnaik यांच्या साथीने आनंदराव पाटील चुयेकरांनी 16 मार्च 1963 रोजी kolhapur दूध उत्पादक संघाची स्थापना केली. सुरुवातीला 22 दूध संकलन केंद्रांद्वारे दर दिवशी फक्त 700 लिटर दुधाचं संकलन केलं जायचं. पण दूध व्यवसायातून आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावू शकतं हा विचार करून पुढच्या काळामध्ये NT Sarnaik व आनंदराव पाटील चुयेकरांनी गोकुळचं कार्यक्षेत्र वाढवलं. त्यांच्याच या अथक प्रयत्नातून गोकुळला दुधाची शिखर संस्था म्हणून मान्यता मिळाली. पुढे पुढे दिवस जात होते, गोकुळ दररोज वाढतच होतं. गोकुळ आता kolhapurच्या सहकार क्षेत्राचा केंद्रबिंदू बनलं होतं. 1981-82 मध्ये गोकुळ दूध संघाची पहिली निवडणूक झाली. त्यानंतर शिरगावमध्ये 25 एकर जागेत मोठी डेअरी पण उभी करण्यात आली आणि याच डेअरीच्या उद्घाटनाच्या दिवशी आनंदराव पाटील चुयेकर आपल्या भाषणात म्हणाले की आजपासून आपल्या गावागावामध्ये गोकुळ नांदेल आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने kolhapur दूध उत्पादक संघ गोकुळ या नावाने ओळखला जाऊ लागला. पुढे महादेवराव महाडीक यांनी गोकुळच्या दूध वाहतुकीच्या कॉन्ट्रॅक्टची मागणी केली, पण आनंदराव पाटील चुयेकरांनी ती मागणी फेटाळली. त्यामुळे महादेवराव महाडिकांनी गोकुळची सत्ताच उलथवण्याचं ठरवलं आणि त्यानंतरच्या निवडणुकीत आनंदराव पाटील चुयेकरांचा पराभव करत गोकुळची सगळी सूत्रे महादेवराव महाडीक यांनी स्वतःच्या हातात घेतली आणि तेव्हापासून ते 2021 पर्यंत गोकुळवरती महाडिक यांचीच एक हाती सत्ता होती. सलग 25 वर्ष महाडिकांनी गोकुळची सत्ता आपल्या हातात ठेवली. आमदारकी, खासदारकी सगळंच महाडिकांच्या हातून निष्ठत चाललं होतं, पण गोकुळवरची सत्ता ती अबाधितच होती. पण तिथूनही महाडिकांच्या सत्तेला नेस्तनाबूत करण्यासाठी 2021 मध्ये मंत्री हसन मुश्रीफ, तत्कालीन मंत्री व आत्ताचे विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील यांनी शाहू आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली व गोकुळची सत्ता आपल्याकडे खेचली व महाडिक यांचा पराभव केला. विजयानंतर शाहू आघाडीने ठरल्याप्रमाणे पहिले 2.5 वर्ष ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांना गोकुळचा अध्यक्ष केलं. 2023 मध्ये विश्वास पाटलांनी राजीनामा दिला व संचालक arun dongle हे गोकुळचे नवे अध्यक्ष झाले. त्यांचा 2 वर्षांचा कार्यकाळ या 14 मेला संपला. त्यांनी राजीनामा देणं अपेक्षित असताना त्यांनी राजीनामा द्यायलाच नकार दिला. त्यामुळे ही महाडिक यांची खेळी असू शकते अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा तयार झाली. कारण गोकुळमधून माजी आमदार महादेवराव महाडीक यांची सत्ता केल्यानंतर खासदार dhananjay mahadik व संचालिका shaumika mahadik यांनी सत्तेतील संचालकांवरती नेहमीच तिखट शब्दामध्ये टीका केली. त्यामुळे गोकुळची सत्ता पुन्हा आपल्याकडे, पुन्हा आपल्या ताब्यात घेण्यासाठी महाडिक यांची धडपड सुरू असते. यात मुख्यमंत्री devendra fadanvis व उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सुद्धा उडी घेतली. त्यांनीच arun dongle यांना सांगितलं की राजीनामा देऊ नका, पुढचा अध्यक्ष हा महायुतीचाच होईल. खरं तर सहकारामध्ये पक्षीय राजकारण नसतं, तरी पण बऱ्याच गोष्टी या पक्षीय राजकारणावरतीच अवलंबून असतात. 2021ला शिवसेना व राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष अविभाजित होते, ते तेव्हा फुटलेले नव्हते. तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत होतं. मंत्री हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादीचे तर सतेज पाटील हे काँग्रेसचे आमदार होते. त्यामुळे नाही म्हटलं तर या दोन नेत्यांनी एकत्र येऊन गोकुळमध्ये सत्तांतर घडवून आणलं व त्यामुळे अप्रत्यक्षपणे गोकुळमध्ये महाविकास आघाडी सत्तेत आली होती. महाडिक हे भाजपमध्ये आहेत आणि त्यांचा झालेला पराभव हा एका अर्थाने भाजपचाच पराभव होता. पण पुढच्या काळात सगळंच बदललं. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. शिवसेना व राष्ट्रवादी हे दोन्ही मोठे पक्ष फुटले. हसन मुश्रीफ यांनी अजित पवारांना साथ दिली व ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले व महायुतीमध्ये दाखल झाले. त्यामुळे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी महायुतीचा अध्यक्ष करण्याचा विडा उचलला असला तरी हसन मुश्रीफ महायुतीमध्ये असून पण सतेज पाटलांसोबतच त्यांना उभं राहावं लागणार आहे. कारण जर सतेज पाटलांना सोडलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असो, जिल्हा बँकेच्या निवडणुका असो, इथे सतेज पाटील मुश्रीफांना दणका देऊ शकतात. त्यामुळे अजूनही हे दोन्ही नेते गोकुळसाठी एकत्रच आहेत. या गोकुळ दूध संघावरती जिल्ह्याचं राजकारण अवलंबून आहे. गोकुळचा जो संचालक असतो त्याचा प्रत्येक घराघरामध्ये संबंध असतो. त्यामुळे आमदार व्हायचं असो किंवा खासदार, त्यासाठी गोकुळवरती पकड असणं प्रत्येक नेत्याला गरजेचं वाटतं. गोकुळमध्ये दरवर्षी 60 कोटी लिटरपेक्षा जास्त दुधाचं संकलन होत असतं. 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये गोकुळची उलाढाल तब्बल 3640 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली होती. गोकुळ हे दुधासोबत लस्सी, श्रीखंड, तूप, लोणी, पनीर असे अनेक डेअरी प्रोडक्ट्स बनवतं. त्यामुळे कोल्हापूरवरती गोकुळचं राजकीय वर्चस्व आहे. कोल्हापूरमध्ये आजही एक म्हण प्रचलित आहे की ती म्हणजे एक वेळेस आमदारकी नको पण आम्हाला गोकुळचं संचालक पद द्या. त्याचं कारण म्हणजे गोकुळची उलाढाल व राजकारणामध्ये असलेली वचक. गोकुळ दूध दर दिवसाला 15 ते 17 लाख लिटर दुधाचं संकलन करतं. यातूनच वेगवेगळे प्रोडक्ट बनवले जातात. गोकुळ हे मुंबईच्या घराघरात पोहोचले. आज मुंबईला दूध सगळ्यात जास्त दूध पुरवठा गोकुळ मार्फत होतो. त्यामुळे गोकुळ दूध हे kolhapur सोबतच राज्याच्या राजकारणावरती सुद्धा प्रभाव टाकतं. त्यामुळे हे दुधाचं राजकारण प्रत्येक kolhapurच्या राजकारणाच्या भविष्याचा विषय झालेला आहे.